कोकण म्हणजे निसर्गाचं एक जिवंत अक्षरचित्र. या कोकणात सिंधुदुर्ग विमानतळ हे हिरवळ लपेटलेल्या भूमीत वसले आहे. विमानतळाच्या आजूबाजूला हिरवाईचे गालिचे पसरलेले असून येथील नैसर्गिक सौंदर्यामुळे विमानतळाला ग्रीनफील्ड विमानतळ म्हणून एक नवी ओळख मिळाली आहे. आकाशातून हे विमानतळ पाहताना कोकणचा हिरवागार नजारा डोळ्यांचे पारणे फेडतोय. बऱ्याच वेळा प्रवासी विमान प्रवासासाठी खास येथे येऊन फोटो काढून कोकणचा हा अद्भुत नजारा आपल्या कॅमेऱ्यात कैद करत आहेत. मुळातच सिंधुदुर्ग विमानतळ हे कोकण विस्तीर्ण सडा आहे, पण पावसाळ्यात दाट हिरवळ आणि निळसर नजरेत हरवलेलं कोकण हे दृश्य प्रवाशांचं मन मंत्रमुग्ध करत आहे.
कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.